तिखट घालूया. चाट मसाला आपण 1 टीस्पून घेतलेला आहे. आमचूर पावडर, मीठ, सगळं मिक्स करून घेऊ छान तेलामध्ये. आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चुरमुरे आणि हे बाकीचं साहित्य घालून चिवडा मिक्स करायचा आहे. सगळ्यात शेवटी साखर घालायची. साखर गरममध्ये कधीही घालायची नाही, नाहीतर त्याचे खडे बनतात परत. हे चुरमुरे घालूया मस्त. कॉर्नफ्लेक्स, दाणे सगळं घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण गव्हाच्या चुरमुऱ्याचा चटपटीत चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. हल्ली मुलांना कुरकुरे, फ्रायम्स किंवा वेपर्स हे बाहेरचं खायला फार आवडतं, कारण ते चटपटीत असतं आणि आईवडिलांना वाटत असतं मुलांनी बाहेरचं खाऊ नये. पण त्यासाठीच सांगते तुम्हाला, आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो तुम्ही केलात तर मुलं नक्कीच कुरकुरे, फ्रायम्स, वेपर्स विसरून जातील आणि घरात बनवलेला चुरमुऱ्याचा चिवडा अगदी आवडीने खातील. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण गव्हाच्या चुरमुऱ्याचा चिवडा करणार आहोत. इथे आपण गव्हाचे चुरमुरे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही किती मोठा दिसतोय बघा टपोरा, छान, खूप सुंदर. तर हे मुरमुरे मी 200 ग्रॅम घेतलेले आहेत. बाजारात असे गव्हाचे चुरमुरे मिळतात. त्यामध्ये घालण्यासाठी आपण काय काय घेतलंय, तर इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत, तळून घालणार आहे. शेंगदाण्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. इथे हे आम्ही मुगाच्या लाह्या, ते सुद्धा किती अट्रॅक्टिव्ह आहे बघा तुम्ही, खूप सुंदर. हे त्यामध्ये घालणार आहोत आपण मुगाच्या लाह्या, मूग पफ आणि कॉर्नफ्लेक्स, हे पण आपण तळून त्यामध्ये घालणार आहोत. त्यामुळे अगदी छान चटपटीत असा चिवडा होणार आहे. इथे मी चाट मसाला घेतला आहे. चाट मसाल्यामुळे एक वेगळी छान टेस्ट येणार आहे आपल्या चिवड्याला. 2 टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. 1 टीस्पून आमचूर पावडर, कैरीची powder, amchur powder, dry mango powder घेतलेली आहे. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. 2 टीस्पून एवढी मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर ऑप्शनल आहे. मी माझ्या प्रत्येक चिवड्यामध्ये थोडीशी साखर घालते. तिखट बरोबर थोडीशी गोडसर चिवड्याची चव छान वाटते.
फोडणीमध्ये घालण्यासाठी भरपूर कडीलिंबाची पानं घेतलेली आहेत. आता एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला हा चटपटीत चिवडा बनवायचा आहे. गॅसवर कढईमध्ये मी 4 टेबलस्पून एवढं तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण दाणे आणि कॉर्नफ्लेक्स तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, 4 टेबलस्पून तेल घातलं आहे कढईत. आता थोडेसे मक्याचे पोहे थोडे थोडे घालून तळून घेऊया. छान फुलून येतात बघा लगेच. आता दाणे तळून घेऊया. दाणे पण आपले छान तळून झालेले आहेत बघा, प्रत्येक दाणा फुटलाय आणि रंगही बदललाय दाण्याचा, मस्त तळून झाले. ह्या मुगाच्या लाह्या आहेत त्या काही तळायला लागणार नाही आहेत, त्या छान खुसखुशीत आहेत. बघू शकता तुम्ही, हाताने अशा चुरल्या जात आहेत. ते यामध्ये घालते. आता आपण फोडणी करून घेऊया. आपले मक्याचे पोहे आणि दाणे तळून झाल्यावर जास्तीचं तेल मी बाजूला काढून घेतलंय. इथे आता 2 टेबलस्पून एवढं तेल आहे. आपण आता फोडणी करतोय. मोहरी घालते. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं घालणार आहे. आता गॅस बंद करते, नाहीतर आपली हळद आणि हिंग जळून जाईल. हिंग घालते 2 चिमूट, हळद घालूया, कडीलिंब तो चांगला तळला गेला पाहिजे. कडीलिंब जर ओलसर राहिला तर चिवडा सादळून जाईल. गॅस बारीक केलेला आहे. आता त्यामध्ये आपण फोडणीमध्ये लाल तिखट घालूया. चाट मसाला आपण 1 टीस्पून घेतलेला आहे. आमचूर पावडर, मीठ सगळं मिक्स करून घेऊ छान तेलामध्ये आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चुरमुरे आणि हे बाकीचं साहित्य घालून चिवडा मिक्स करायचा आहे. सगळ्यात शेवटी साखर घालायची. साखर गरममध्ये कधीही घालायची नाही, नाहीतर त्याचे खडे बनतात परत. हे चुरमुरे घालूया मस्त, कॉर्नफ्लेक्स, दाणे सगळं घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. आपला चिवडा बघा किती छान मिक्स करून झालाय. आणि हे गव्हाचे चुरमुरे, नंतर हे कॉर्नफ्लेक्स, हे मुगाचे आपल्या लाह्या आणि शेंगदाणे, असा सगळा एकदम टेस्टी चिवडा झालेला आहे आपला. चाट मसाला, आमचूर याचा सगळ्याचा वास तर इतका सुंदर सुटलाय घरात. आता आपण पिठी साखर घालूया. मी तुम्हाला सांगितलं तसं पिठी साखर परतत असताना घालायची नाही, नाहीतर ती चिकट होते, ओलसर होते. आता पिठी साखर घालून मिक्स केलं की आपला चिवडा खाण्यासाठी अगदी तयार. सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. काय सुंदर दिसतोय बघा, लगेच खायची इच्छा होते ना. हा तुम्ही चिवडा मुलांना दिलात तर नक्कीच ते त्यांना कुरकुरेला एक उत्तम पर्याय होईल. कुरकुरे मुलं खाणं सोडून देतील आणि तुमच्या मागे लागतील, आई परवा केला होतास तो चिवडा दे ना गं मला. आणि तुम्ही पण नक्कीच मुलांना करून द्याल. वा, आपला गव्हाच्या चुरमुऱ्याचा चटपटीत हेल्दी टेस्टी चिवडा करून तयार झाला आहे. हेल्दी म्हणण्याचं कारण त्यामध्ये आपण मुगाच्या लाह्या घातल्या आहेत, कॉर्नफ्लेक्स घातलेले आहेत आणि चुरमुरे तर गव्हाचेच आहेत. मुलांनी बाहेरचे कुरकुरे खाण्यापेक्षा हा चिवडा खाल्ला तर नक्कीच त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं ठरेल. तुम्ही पण या पद्धतीने गव्हाच्या चुरमुऱ्याचा चिवडा करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.